जयंत पाटलांना पंतप्रधान मोदींच्या योजना आवडू लागल्यात, मुख्यमंत्री फडणवीसांचा टोला. जयंत पाटलांच्या प्रश्नांवरून फडणवीसांचं मिश्किल विधान. प्रवीण गायकवाडांच्या हत्येचा कट, हल्ल्यावेळी दीपक काटे पिस्तूल घेऊन आला होता, रोहित पवारांचा गंभीर आरोप, तर शरद पवारांचा प्रवीण गायकवाडांना फोन. प्रवीण गायकवाडांवर हल्ला करणारा भाजपचा पदाधिकारी, विरोधकांचा आरोप, तर दीपक काटेचा भाजपशी संबंध नाही, बावनकुळेंचं स्पष्टीकरण. प्रवीण गायकवाडांवरील हल्ल्याचा निषेधार्थ मराठा संघटना आंदोलन करणार. अक्कलकोट दौऱ्यावेळी गायकवाडांना काळं फासत शाई फेक, पुण्यात गायकवाडांवर दुग्धाभिषेक. मनसेचा आजपासून 3 दिवस इगतपुरीत शिबिर, ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीचा निर्णय शिबिरात होणार का याकडे लक्ष. मनसेकडून महापालिका निवडणुकीच्या तयारीला जोर. राज ठाकरेंविरोधात वकील आक्रमक, भडकाऊ भाषण केल्याची पोलीस महासंचालकांकडे लेखी तक्रार. परप्रांतीयांवरील हल्ल्यांवरून नित्यानंद शर्मा, पंकज कुमार मिश्रा यांची तक्रार. मुंबई काँग्रेसमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर, नसीम खान, भाई जगतापांची वर्षा गायकवाडांविरोधात नाराजी, पक्षात डावललं जात असल्याचा आरोप, थेट दिल्लीत पक्षश्रेष्ठींना भेटणार. शिवसेना पक्ष आणि चिन्हावर बाबतची सुनावणी पुढे ढकलली, आज प्रकरण ऐकण्यास कोर्टाचा नकार, सुप्रीम कोर्ट ऑगस्टमधील तारीख देणार. कोल्हापुरात शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनात मोर्चा, गडहिंग्लज शहराच्या मुख्य रस्त्यावरून निघाली पदयात्रा, महामार्गाला विरोध करणाऱ्यांचा निषेध. शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत स्थान मिळाल्यानं भाजपचा जल्लोष, विधानभवनाच्या पायऱ्यांवर घोषणाबाजी, सीएसएमटी स्टेशनवर पुतळा उभारण्याचीही घोषणा. पुण्यातील विद्यार्थ्यांचं आंदोलन 2 दिवसांसाठी स्थगित, विद्यापीठ प्रतिनिधींशी चर्चा झाल्यानंतर निर्णय, परीक्षेतील घोळावरून विद्यार्थी आक्रमक. पुण्यातील प्रसिद्ध गुडलक कॅफेवर कारवाई, गुडलक कॅफेचा परवाना तात्पुरता निलंबित, अन्न व औषध प्रशासनाची कारवाई, बनमस्कामध्ये काचेचे तुकडे आढळल्यानं कारवाई. मद्यावरील वॅट आणि उत्पादन शुल्क वाढी विरोधात बार आणि परमिट रूम संघटना आक्रमक, आज राज्यव्यापी बंद, कर कमी करण्याची मागणी. जालन्यात शिक्षक वर्ग खोलीतच दारूच्या नशेत झोपल्याचा व्हिडिओ व्हायरल, भोकरदन तालुक्यातील टाकळीच्या जिल्हा परिषद शाळेतील धक्कादायक प्रकार, ग्रामस्थांचा संताप. कोकणासाठी पावसाचा येलो अलर्ट, राज्यात मात्र पावसाचा जोर पूर्णपणे ओसरणार, 17 जुलैपर्यंत पावसाची उघडीप राहण्याची शक्यता.
जायकवाडी धरण 76% भरलं. धरणाची पाणी पातळी 80% झाल्यावर माजलगावसाठी सोडणार पाणी. पथकांना तयार राहण्याच्या सूचना. कधी पाऊस तर कधी कडक ऊन. बदलत्या वातावरणामुळे चाळीत साठवलेला 500 टन कांदा खराब. कष्टानं वाढवलेला कांद्याचा चिखल. पावसाच्या फटक्यानं भाजीपाल्याचे दर कडाडले. काही भाज्यांचे दर 100 पार तर काही भाज्या 200 पार. पुढील काही दिवस दर वाढलेलेच राहणार. कोकण म्हाडाची 5000 घरांची सोडत आजपासून अर्ज भरता येणार. 25 ऑगस्टला 6 वाजेपर्यंत अर्जदारांना हरकती नोंदवता येणार. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाची अंतिम यादी 1 सप्टेंबरला. पुणेकरांच्या सेवेत लवकरच 4 नवीन वंदे भारत. पुण्यातून सुटणाऱ्या वंदे भारत रेल्वेची संख्या आता 6वर. प्रवाशांची गर्दी पाहून ट्रेन वाढवण्याचा निर्णय. एलॉन मस्क यांची अमेरिकेतील टेस्ला कंपनी मुंबईत वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये उद्यापासून सुरू होणार शोरूम. आता भारतीयांनाही खरेदी करता येणार टेस्लाच्या अलिशान कार. सायना नेहवाल आणि पी कश्यप यांचा घटस्फोट. 7 वर्षाच्या वैवाहिक जीवनानंतर विभक्त होण्याचा निर्णय. चाहत्यांना धक्का. भारत विरुद्ध इंग्लंडमधील तिसऱ्या कसोटीत तुफान ड्रामा. भारतीय संघाला विजयासाठी हव्या 135 धावा तर इंग्लंडला हव्यात 6 विकेट्स. इटलीच्या जानिक सिनर नवा विम्बल्डन चॅम्पियन. स्पेनच्या कार्लोस अल्काराजचा पराभव. विम्बल्डन किताबावर नाव कोरल्यानंतर जानिक सिनरसाठी 34 कोटींच्या बक्षिसांची घोषणा.